कास्ट्राईब एसटी राज्य कर्मचारी संघटना महाराष्ट्र या एसटी महामंडळ कर्मचारी संघटनेची तालुका कार्यकारिणी जाफराबादमधील विश्रामगृहात झालेल्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आली असून तालुकाध्यक्षपदी राम साळवे, संतोष भारती सचिवपदी, उपाध्यक्षपदी रवी हिवाळे, सहसचिव प्रदीप हिवाळे, कोषाध्यक्ष संतोष खरात तर सदस्यपदी मनोज बनकर, संतोष खरात आदींची निवड सर्वानुमते करण्यात आली आहे. यावेळी सेवानिवृत्त श्री खंदारे, श्री काळे, जिल्हाध्यक्ष मिलिंद गवई, जिल्हा सचिव श्री रणजित बाळराजे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान कास्ट्राईब एसटी राज्य कर्मचारी संघटना जाफराबाद शाखा ही कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्मचारी व प्रशासन यामध्ये समन्वय साधून कर्मचाऱ्यांना न्याय देणारा भक्कम दुवा म्हणून काम करणार असून सर्वांनी सहकार्य करावे असे आश्वासन व आवाहन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी यावेळी केले आहे.
नमस्कार, आपलं माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना महाराष्ट्र यांच्या इथं जाफराबाद, जालना जिल्हा, जाफराबाद डेपोची एक कार्यकारिणी आता घोषित झालेली आणि इथं आपल्यासोबत त्यांचे सर्व सर्व पदाधिकारी इथं अवेलेबल आहेत.
एसटी महामंडळ.
आणि या निमित्तानं आपण त्यांच्या जाफराबाद शहरातल्या रेस्ट हाऊसमध्ये त्यांच्याकडं त्यांच्या जे कर्मचाऱ्यांच्या काही इश्यू असतील त्यांच्यासाठीच त्यांनी ती संघटना ॲक्च्युली केलेली आहे आणि त्यांना न्याय देण्यासाठी ते काय काय करणार आहेत किंवा मग हे कार्यकारिणी कशी कशी या बाबतीत आपण त्यांच्याकडनं विचारणा करू. चला येऊ आपण बघू. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्यासोबत सर, आपलं नाव?
मी भरत खंडारे, कास्ट्राईब राज्य परिवहन संघटना कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य.
अच्छा, आता आपण जाफराबादमध्ये आलेलो आहे. जाफराबादची कार्यकारिणी आपण निवडलेली आहे आता सध्या.
तर
या कार्यकारिणीच्या निमित्तानं आपण काय काय समोर काम करणार आहे आणि कार्यकारिणी कशी कशी राहणार आहे या बाबतीत थोडक्यात विशद करा.
महाराष्ट्र राज्य परिवहन कर्मचारी संघटना ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक डेपोमध्ये कार्यरत आहे आणि कास्ट्राईब राज्य परिवहन संघटनेला महाराष्ट्र भारत सरकार, अनुसूचित जाती जमाती आयोग यांची मान्यता आणि आज स्थितीला राज्य परिवहनमध्ये कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना ही एकमेव मान्यता प्राप्त आहे. या संघटनेसोबत प्रशासन 3 महिन्याला वार्षिक तिमाही बैठका घेतात आणि कर्मचाऱ्यांचे सर्व प्रश्न हे सोडवले जातात. कास्ट्राईब संघटनेचे आज त्याप्रमाणेच जाफराबाद आगारमध्ये आज कार्यकारिणीकरता बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये जाफराबाद कार्यकारिणी <clears throat> ही जालना जिल्ह्याचे अध्यक्ष काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि जाफराबाद आगाराचे अध्यक्ष म्हणून रामेश्वर मधुकर साळवे हे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच सचिव म्हणून संतोष नारायण भारती यांची सर्वानुमते एकमताने निवड करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून हिवाळे साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे. सचिव म्हणून प्रवीण संजय हिवाळे यांची निवड करण्यात आलेली आहे.
सहसचिव.
सहसचिव आणि कोषाध्यक्ष म्हणून तातासाहेब गंगाराम राजभोज यांची निवड करण्यात आलेली आहे आणि बरेच सदस्य <clears throat> यांची निवड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे जाफराबाद आगाराची कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे.
मागणी.
कास्ट्राईब संघटना ही ज्या कर्मचाऱ्यावर अन्याय अत्याचार केले जातात त्या करणारी एकमेव महामंडळमध्ये भांडणारी आणि प्रश्न सोडून घेणारी कर्मचाऱ्यांची एकमेव संघटना आहे आणि त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक आगारामध्ये ही संघटना कार्यरत आहे. या संघटनेचा पुढील या 14 तारखेला एक माननीय जिल्हाधिकारी साहेब जालना येथे एक आंदोलनाचे हे आहे, आंदोलन लावलेले आहे आणि त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावे असे मी सर्वांना विनंती करतो. आणि कर्मचाऱ्यांच्या काही अडचणी असतील त्या सर्व <clears throat> पदाधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात सर्वांनी सादर कराव्या. निश्चितच सर्व कर्मचाऱ्यांना या संघटना न्याय देईल अशी मी ग्वाही देतो.
जिल्हाधिकाऱ्याकडे जे आपलं आंदोलन आहे त्या बाबतीत म्हणजे काय नेमक्या मागण्या काय?
महाराष्ट्रामध्ये <clears throat> कास्ट्राईब संघटनेच्या माध्यमातून राज्य परिवहन महामंडळमध्ये सध्या वेळेवर पगार होणे, मागील थकबाकी, DAची थकबाकी ही बाकी आहे, कराराची थकबाकी बाकी आहे. याकरता वारंवार कास्ट्राईब संघटनेने मागील नागपूरच्या अधिवेशनमध्ये मोर्चा काढलेला आहे. त्यानंतर सेंट्रल ऑफिस मुंबई येथे आंदोलन केलेले आहे. त्यानुसार हे सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावर महाराष्ट्रामध्ये 14 तारखेला आंदोलन उभारलेलं आहे.
जाफराबादमध्ये लोकलमध्ये तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय इथल्या अडचणी कर्मचाऱ्यांनी काय जाणवल्या तुम्हाला?
कर्मचाऱ्यांच्या अडचणी बऱ्याच असतात. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या हा एक आर्थिक परिस्थितीने विवंचलेला असतो आणि त्याचे प्रश्न सोडवण्याकरता कास्ट्राईब संघटना ही पूर्ण तत्पर आहे.
बोला. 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 बोला.
कास्ट्राईब संघटना याकरता पूर्ण त्याला न्याय देण्यापर्यंत झगडत राहते.
नेमकं इथल्या लोकल परिस्थिती काही जाणून.